परभणी महाराष्ट्र शासनाअंतर्गत तहसील कार्यालयातील नागरिकांना पाहिजे असलेली वेगवेगळी प्रमाणपत्र देण्यासाठी आपले सरकार केंद्र व CSC centre चालक अल्पशा मानधनावर सेवा देत असतात. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी महागाईचा निर्देशांक लक्षात घेता वाढीव कमिशन देण्यासाठी आदेशित करावे, या मागणीचे निवेदन आज परभणी तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले.
CSC केंद्र चालक परभणी जिल्ह्यात आज एक दिवसीय लाक्षणिक संप व गेल्या 20 ते 25 वर्षापासून महासेवा केंद्र चालक आणि CSC चालक ज्या विविध समस्या अडचणींना सामोरे जात आहे, शासन ह्या जनहितात वेगवेगळ्या योजना राबवत आहे आणि त्या योजना सेतू सुविधामार्फत राबवण्याचे शासन वारंवार सांगत आहे. परंतु शासन त्या योजना सेतू सुविधावाल्यांनी, आपल्या सरकारवाल्यांनी कशा राबवायच्या, त्याच्यासाठी त्यांना मिळणारं मानधन किती आहे, शासन जे काही आज मानधन सेतू सुविधांना देते त्या मानधनामुळे सेतू सुविधा केंद्राला उदरनिर्वाह करणे व त्यांचं घर चालवणेसुद्धा कठीण झालेलं आहे. गेल्या 20 वर्षापासून शासनाने आजपर्यंत सेतू सुविधांना देण्यात येणाऱ्या मानधनात कुठलीही वाढ करण्यात आली नाही. तसेच शासनाने वेळोवेळी पीक विमा अर्ज भरून घेणे, वेगवेगळ्या अनुदानाच्या KYC करणे, कर्जमाफीची KYC करणे, ह्याचेसुद्धा अजून शासनाने सेतू सुविधांना, CSC चालकांना, आपल्या सरकार चालकांना कुठल्याही प्रकारचं अनुदान मानधन दिलेलं नाही. फक्त शासन घोषणा करते की आम्ही CSCवाल्यांना, सेतूवाल्यांना इतकं इतकं देत आहोत, पण आजपर्यंत शासनाने एकही रुपया या संदर्भात अदा केलेला नाही. केला जरी असेल, पीक विम्या संदर्भात जी घोषणा केली होती की 30 रुपये 35 रुपये देऊ, पण केवळ त्यांनी 5 ते 7 रुपये हा पीक विम्याचा दिलेला आहे. KYCचा, कर्जमाफीचा विविध कुठल्याही शासन अनुदान अर्ज देत नाही. त्यामुळे आमची एक प्रामुख्याने मागणी आहे की जी काही रक्कम देत आहे शासन ती त्यांनी आधी स्पष्ट करावी आणि तात्काळ त्यांनी VLEला देण्यात यावी. तसेच आज लाडकी बहीण ही शासनाची एक प्रमुख योजना असून त्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात शासनाने फक्त घोषणा केली आहे की सेतू सुविधामार्फत भरा, पण तसेच शासनाने आज कुठेही सेतू सुविधावाल्यांना ह्या संदर्भात प्रशिक्षण म्हणा किंवा सेतू सुविधावाल्यांना त्या संदर्भात लिंक उपलब्ध करून दिलेली नाही. फक्त लाडकी बहिणीची घोषणा केलेली आहे. त्या संदर्भात नागरिकांचा आज मोठ्या प्रमाणात गर्दी सेतू सुविधा केंद्रावर होत आहे व आमच्याकडे त्या संदर्भात कुठलीही माहिती उपलब्ध नसल्या कारणाने, लिंक उपलब्ध नसल्या कारणाने आम्ही नागरिकांना आम्हाला सांगावं लागतं की आमच्याकडे आलेली नाही, तरी नागरिकांचा रोष हा आमच्या विरुद्ध होत आहे. तरी आम्ही आज प्रामुख्याने मागणी करत आहोत, जर लाडकी योजना जर दिलीच तर त्या संदर्भात मिळणारं मानधन याआधी शासनाने स्पष्ट करावं आणि ते मानधन तात्काळ महिन्याअखेरीस वेलीच्या खात्यावर जमा करावं. त्याच पद्धतीने या योजनेचं स्वरूप स्पष्ट करून त्याची रूपरेषा स्पष्ट करावी.
सर्व ऑनलाईन सेतू सुविधा केंद्र तसेच कॉमन सर्व्हिस सेंटर प्रत्येक तालुक्यामध्ये लाक्षणिक उपोषण करण्यात आलेले आहे. हे उपोषणाचं कारण असं आहे की शासन वेळोवेळी वेगवेगळ्या योजना काढते. योजनामध्ये त्यामध्ये सेतू सुविधा आणि CSCचा खूप मोठा सहभाग आहे आणि ते वेळोवेळी ते पूर्ण करतायत. यामध्ये पीक विमा आलेला आहे आणि सध्याची जी बहीण लाडकी योजना आहे त्यामध्ये शासनाने कोणतीही गाईडलाईन दिलेली नाही आहे. गाईडलाईन न दिल्यामुळं इथं ज्या फॉर्म त्रुटीमध्ये येतील तर त्या जबाबदारी कोण राहील याचीसुद्धा कल्पना किंवा सूचित करण्यात आलेली नाही. त्यामुळे लोकांमध्ये तारांबळ उडालेली आहे. आणि जे सेतू सुविधा आणि महाऑनलाईनमध्ये काम करत आहे 2011पासून, त्यामध्ये सगळ्यांना महागाई भत्ता भत्ता वाढ झालेला आहे, MSEB bill unit वाढलेला आहे, कागदाचा रेट वाढलेला आहे, शाईचा रेट वाढलेला आहे या 14 वर्षामध्ये. परंतु CSCला आणि महाऑनलाईन सेतू सुविधा केंद्राला जे मानधन आणि कमिशन भेटत आहे 10 रुपये, त्यामध्ये कोणतीही वाढ झाली नाही. आम्ही वेळोवेळी शासनाला कळवलेले आहे की आम्हाला वीज दरामध्ये कपात करण्यात यावी किंवा शासनाकडून स्टेशनरी उपलब्ध करण्यात यावी. त्यांनी फक्त आम्हाला होकार दिलेला आहे, पण त्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही. यावेळेस आम्ही असं ठरविलेलं आहे की लाक्षणिक उपोषण करून शासनाने याची दखल घ्यावी व सेतू सुविधा चालकांना मदत करावी.